भारतातील बिहार राज्यातील बुद्धगयामधील महाबोधी बुद्ध विहार हे बुद्धांच्या ताब्यात द्यावेत, तसेच 1949चा कायदा तातडीने रद्द करण्यात यावा या मागणीसाठी व या ठिकाणी सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय बुद्ध महासभेच्या वतीने विविध संघटना एकत्र येऊन आंदोलन सुरू करण्यात आले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निदर्शने करण्यात येत आहेत.
चंद्रकांत खंडाईत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष. आज या ठिकाणी जे बिहार येथील बुद्धगयामध्ये जे महाविहार आहे ते विहार भटांच्या ताब्यामध्ये आहे, ते मुक्त व्हावं म्हणून गेले अनेक वर्ष सातत्यानं आमचे धम्मगुरू प्रयत्न करत आहेत, परंतु आज अखेर त्याला यश येताना दिसत नाही. आता जे बौद्ध भिक्खू आंदोलनाला बसलेले आहेत ते आंदोलन चिरडून टाकण्याचा शासन प्रयत्न करत आहे आणि त्यामुळं संपूर्ण देशातली राज्यातली बौद्ध जनता ही खडबडून जागी झालेली आहे. आणि जर शासनानं हे बुद्धविहार भटमुक्त केलं नाही तर हे आंदोलन हे समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत आम्ही घेऊन जाऊ आणि अधिकाधिक तीव्र करून शासनाला, केंद्र शासनाला आणि बिहार शासनाला आम्ही भाग पाडू की हे विहार मुक्त करावं. त्याचबरोबर विहाराबरोबरच जेवढे जेवढे म्हणून बौद्ध स्थळं, बौद्ध लेणे आहेत याचंसुद्धा वैद्यकीकरण करण्यात आलेलं आहे, ते तातडीनं रद्द करून ते सुद्धा बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळावं अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहे.
जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब जगताप. आज या ठिकाणी सर्व भारतभर जो आंदोलन चाललेलं आहे, बौद्धांच्या वर अत्याचार जे चालू आहेत, राज्यकर्ते त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत आणि हे आंदोलन जगभर चालणार आहे. या आंदोलनाला आम्हाला आमच्या सरकारने जर आम्हाला खुल्लं करून दिलं नाही तर हे आंदोलन असंच पुढे राहील आणि त्या रस्ता रोकोसुद्धा होईल. यामध्ये सातारा जिल्ह्याच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उपाध्यक्ष या नात्यानं आज जाहीर इथं करतो.
पार्थ कोळके, विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र अध्यक्ष. या ठिकाणी आज आम्ही बौद्धगयेतील महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्यासाठी बसलेलो आहोत. मुळात एक प्रश्न निर्माण होतो की या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध विहारामध्ये ते जगातलं महत्त्वाचं विहार आहे, त्या महाविहारामध्ये इथल्या वैदिकांनी जो विष्णूची मंदिर स्थापन केले त्याची गरज काय आहे आणि त्याचं आता रिलेव्हंट काय आहे. विशेषतः त्या ठिकाणी कुठल्याही इतर धर्माच्यामध्ये धर्माचं स्थान असणं चुकीचं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबरी मशिदीचा जो तुम्ही संघर्ष केला, त्या बाबरी मशिदीच्या अगोदर तिथे सांकेत होतं आणि ते बौद्धाचं ठिकाण होतं. हे इतिहासामधल्या उत्खननातून सायन्स बाहेर आलेला आहे. तुम्ही बौद्धांचं संकेत उद्ध्वस्त केलं, त्याला बाबराचं नाव दिलं आणि तिथं रामाची मूर्ती, रामाचं प्रतिपान तुम्ही तिथं बसवलं, कारण ते पुन्हा पैसे देऊन केलं आहे तुम्ही. आज आमचं म्हणणं आहे की मग तुम्ही इतरांच्या धर्मस्थानामध्ये, धर्माच्या ठिकाणामध्ये तुम्ही का जाता? आणि हे जाण्याचं जे काम आहे, हे जाण्याचं काम कुठलाही हिंदू करत नाही. I am not blaming the Hindus, because हिंदूमधली ज्या सिनियर जाती आहेत, जाट वगैरे आहेत.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.